मला वाटत नाही बरं का. चेक कर, जास्त जागा तिरका असं उलट. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. खूप वेळ धडपड करून करून आता कॅमेरा सेट झालेला आहे. आता ऊन तापायला लागलेलं आहे, त्यामुळे मी आता या ठिकाणी बसून फार वेळ व्हिडिओ करत नाही. तर आज टेकडीवर माझा मित्र भेटला. तर तो काय झालं, तो जेव्हा आला त्यावेळेला मी एका दगडावर बसून काहीतरी काहीतरी करत होतो आणि तो फिरून परत आला तरी मी त्याच दगडावर बसून काहीतरी काहीतरी करतोय. तर तो आला, अरे काय रे, काय करतोय? मी म्हटलं, अरे ते काय सांगू, मी त्या आराटीशी खेळतोय म्हणलं. त्या आराटीवर मी स्टोरी अपलोड करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याचे एक्सपेरिमेंट चाललेले होते की किती मॅक्झिमम लेंथ, किती मॅक्झिमम साईज. ते साईजला महत्त्व देतात बरं का. माझ्या असं लक्षात आलं की ते साईजला महत्त्व देतात. तर आता तेवढ्या MB मध्ये आपला व्हिडिओ कसा बसवायचा त्याच्याकरता जरा परमिटेशन कॉम्बिनेशन करून बघावे लागतात ना, कारण मी तर आधी रेकॉर्ड करून ठेवलेला होता. तर असा माझा खेळ चाललेला होता. त्याच्यानंतर मग मी तोच व्हिडिओ माझ्या चॅनलवर वगैरे, मी चॅनल पण केलंय बरं का, आराटाईवर चॅनल पण केलेलं आहे. मग तिकडे अपलोड करून बघितला वगैरे, असं माझा सगळा खेळ चाललेला होता तो. तर मी त्याला म्हटलं, अरे असा खेळ करत होतो. मला काय राव राव्या, तू फारच टेक सॅव्ही आहे. मी म्हटलं, अरे टेक सॅव्ही नाही, हे जे सगळं सोशल मीडिया आहे ना, या सोशल मीडियाने 2007 सालापासून आजपर्यंत, 2007 सालापासून आजपर्यंत बरं का, मला ब्रेड अँड बटर, डाल रोटीची सोय केलेली आहे. माझं ते जगण्याचं साधन आहे. तर त्यामुळे मी या नवीन नवीन गोष्टी करत राहणं, शिकत राहणं हा माझा आता स्वभाव झालेला आहे. तो तुम्हाला माहिती आहे ना, 2007 साली मी एका मोठ्या रिअल इस्टेट कंपनीचा, पुण्यातल्या मोठ्या रिअल इस्टेट कंपनीचा बरं का, गोयल गंगा ग्रुप, त्यांचा व्हाईस प्रेसिडेंट मार्केटिंग होतो. पण मी 2007 साली असं ठरवलं की नाही, आपण आता ब्लॉगर व्हायचं. त्याची तयारी मी अर्थात 2006 पासून करत होतो. तर ब्लॉगर व्हायचं, प्रोफेशनल ब्लॉगर असं मी ठरवलं आणि मी Ravi Karandeekar Pune real estate market news blog लिहायला सुरुवात केली. तर माझी 2007 सालापासून आजपर्यंत माझं सोर्स ऑफ इन्कम हे गुगल आहे. <laughs> तुम्हाला मोका राव, तू तर गुगलचे पायच धरायला पाहिजे. म्हणलं अरे पाय काय, तोच माझा आई आहे, तोच माझा बाप आहे, माझं तर त्याला कायम साष्टांग नमस्कार असतो. पण आता आता गुगलला सोडून जाण्याची वेळ आलेली आहे ह्याची मला जाणीव होतीये बरं का. आता मी सांगितलं ना तुम्हाला, मी व्हॉट्सअप तो सोडलो आणि आराटाईवर शिफ्ट झालेलो आहे. तर व्हॉट्सअप सोडताना मला काही क्षण वाईट वाटलं, चुकल्या चुकल्यासारखं वाटलं. अर्थात व्हॉट्सअप काही गुगलचं नाही आहे, ते मेटाचं आहे ते, है ना. व्हॉट्सअप काही गुगलचं नाही आहे. बरं, गुगलचं मी सोडू पण शकत नाही, कारण काय आहे की माझे कॉन्ट्रॅक्ट जे आहे गुगल बरोबर, पर्टिक्युलरली मी जे गुगल वर्क स्पेस वापरतो ना, तर जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते पुढच्या वर्षीपर्यंत आहे. तर त्यामुळे मी इतक्यात ते सोडू शकत नाही. पण तरीसुद्धा मी झोहो मेलवर माझं एक मेल अकाउंट उघडलेलं आहे आणि माझ्या ज्या बऱ्याच माझ्या वेबसाईट्स आहेत ना, वेबसाईटमध्ये बरेच मी जे रिझर्वड करून ठेवलेलं आहे ना, तर URL, तर ते माझं तिकडे शिफ्ट करण्याचा विचार आहे. पण बघू बघू विचार आहे. आणि असं मी हळूहळू का करतो आहे, तर मला ते पटकन गुगलला सोडून जाता येत नाहीये, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मला सोडून जावत नाहीये आणि टर्म्स अँड कंडिशन्समुळे पण मी बांधला गेलेलो आहे आणि मला ते इमोशनली अवघड जातं आहे, जाणार आहे. त्यामुळे मी ते जरा हळूहळू हळू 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 करतो आहे, पण मी करणार आहे. कारण काय झालं माहिती आहे का, की जेव्हा 2006-7मध्ये जेव्हा मी असा जीमेलच्या प्रेमात पडलो आणि गुगलच्या सगळ्या गोष्टी वापरायला लागलो ना, तर त्यावेळेला हे सगळं वेपनाइज झालेलं नव्हतं. नंतर ते असं हळूहळू व्हायला लागलं, ते हळूहळू व्हायला लागलं बरं का नंतर नंतर. कारण काय झालं की सुरुवातीला गुगलला माझी गरज होती, नंतर अशी वेळ आली की त्यांना माझी गरज राहिली नाही हे मला जाणवायला लागलं आणि मला त्यांची गरज आहे, त्यांच्याशिवाय मला जगणं मुश्किल आहे, हे असं सारखं मलाही लक्षात येत आहे, हे मलाही कळायला लागलं. आणि आता तर काय हो, आता तर दोन गोष्टी आहेत ना, की डेटाचं महत्त्व त्यावेळेला कळत नव्हतं.
पण आता डेटाचं महत्त्व हळूहळू कळायला लागलं, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की त्यांनी सुद्धा ते वेपनाइज केलेलं आहे, ही दुसरी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की त्यावेळेला मी जेव्हा म्हणजे 2005, 6, 7 हा जो काळ होता ना, तर त्या काळामध्ये ना सगळं असं ग्लोबलायझेशन वगैरेला महत्त्व होतं. म्हणजे गुगल ही कुठली परकीय कंपनी आहे असं कधी वाटलंच नव्हतं. त्यावेळेला असं वाटायचं ना की देशांच्या सगळ्या ज्या बॉर्डर्स आहेत त्या ह्याच्या पुढे पुसल्या जाणार आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुसल्या जाणार आहेत आणि सगळं जग असं एक होणार आहे आणि या जगातल्या सगळ्या माणसांना गुगल सर्व्हिस देणार आहे. त्यांची जी काय वेगवेगळी प्रॉडक्ट्स आहेत ना, तर त्या सगळी सर्व्हिस देणार आहे. तर असं त्यावेळेला सगळं ग्लोबलायझेशनची भूमिका झालेली होती आणि ती खूप चांगली वाटत होती. तर असं करत करत ना देशाचं महत्त्व हळूहळू कमी व्हायला लागलं आणि सगळं जग हे एक, सगळी पृथ्वी हे एक एकवटली आहे असं त्याला जाणवत होतं. पण आता परिस्थिती वेगळी आहे ना. आता परत पहिल्यांदा मोदी आल्यापासून पहिल्यांदा देशाभिमान, देशभक्तीला महत्त्व आलं. मग आता तात्यांमुळे, तात्या म्हणजे कळलं ना, माफिया डॉन तात्या, तर त्यांच्यामुळे हे ट्रेड वॉर्स जे सुरू झालं तर त्याच्यामुळे स्वदेशीला महत्त्व आलं. आणि मोदींनी सांगितलं ना आता आत्मनिर्भर आणि स्वदेशी, तर त्यामुळे काय झालं की त्यामुळे आता आपण देशी सर्व्हिसेस, सोशल मीडिया वापरायचा आणि सर्व देशी सर्व्हिसेस वापरायच्या, हे आता मनावर पूर्ण बिंबवलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे सोडून जाणार हे नक्की आहे, सोडून जाणार हे नक्की आहे. म्हणजे ज्याची आवश्यकता नाही आहे अशा सर्व्हिसेस मी अनसबस्क्राईब करायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. त्याच्या आवश्यकता नाही आहे अशा सर्व्हिसेस अनसबस्क्राईब करायला सुरुवात केलेली आहे किंवा त्याची पेड व्हर्शन्स वापरणं बंद केलेलं आहे. तर मायग्रेशन व्हायला जरी वेळ असला, आणि कारण ते आत्ता लगेच शक्य नाही म्हणून, नाही तर मी लगेच केलं असतं. इव्हन मला असं वाटलं की नाही, नवीन एक आयडेंटिटी घ्यावी, म्हणजे .inची एक नवीन आयडेंटिटी घ्यावी आणि नवीन वेबसाईट सुरू करावी. पण म्हटलं की काय आता किती वेबसाईट मेंटेन करायच्या ना, तर ते आपलं ravikarandikar.com जे आहे तर ते कॉन्ट्रॅक्ट पिरियड संपेपर्यंत वापरू, म्हणजे गुगलच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या, आणि नंतर मग सोडू. तर ज्या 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 तर सांगायचा मुद्दा काय आहे की हे आता होणार आहे आणि हे करावं लागणार आहे, याची मानसिक तयारी झालेली आहे.
तरी थोडी हुरहुर आहे, तरी थोडी हुरहुर आहे. आणखीन एक चांगली गोष्ट काय झाली, फक्त हुरहुर का वाटते आहे ना, आणखीन एक चांगली काय गोष्ट झाली की अरे सोशल मीडिया सुरू झाला तेव्हापासून सोशल मीडियावर असल्यामुळे आणि ते उपजीविकेचं साधन असल्यामुळे आता एवढ्या वर्षानंतर आता वन टू वन कम्युनिकेशनचं, फेस टू फेस कम्युनिकेशनचं किंवा रिअल खऱ्या जगामध्ये चार लोकांशी किंवा एखाद्या ग्रुपशी प्रत्यक्ष संवाद करणं, प्रत्यक्ष भेटणं, प्रत्यक्ष बोलणं, ह्याचं महत्त्व आता लक्षात यायला लागलेलं आहे. ह्याचं महत्त्व लक्षात यायला लागलंय बरं का, की आपलं आपण ऑनलाईन आपल्या घरात बसून आपण खूप गमजा करू शकतो, पण 10-20 लोकांच्या समोर आपल्या मनात जे आहे ते व्यक्त करणं आणि 10-20 लोकांचे वेगवेगळे जे व्ह्यूज आहेत, वेगवेगळी जी मतं आहेत, तर ती गोल बसून एकमेकांशी शेअर करणं हा खूप खूप वेगळा आणि शाश्वत अनुभव आहे. याची आता जाणीव झालेली आहे ते, है ना, याची जाणीव झालेली आहे ते. तर त्यामुळे फक्त हुरहुर वाटते आहे, पण हा बदल होणार आहे म्हणजे हे नक्कीच आहे, है ना. तर ही एक चांगली गोष्ट आहे की actually one to one, person to person, face to face, खरं लोकांशी, <laughs> जिवंत लोकांशी जिवंत संवाद करणं याचं महत्त्व कळणं ही पण एक खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता माझ्या फोनमध्ये म्हणजे पूर्वी काय व्हायचं की माझ्या फोनमध्ये किती कॉन्टॅक्ट आहेत, किती हजार कॉन्टॅक्ट आहेत, माझी मेलिंग लिस्ट किती हजारांची आहे, है ना, माझे किती सबस्क्रायबर आहेत, किती फॉलोअर्स आहेत, तर हे जे आकडे होते ना, तर ते खूप महत्वाचे होते. पण त्याला तेवढं महत्त्व नाहीये. तुम्ही प्रत्यक्ष किती लोकांशी फोनवर बोलू शकता, किती लोक तुम्हाला फोन करतात, तुम्ही किती लोकांना फोन करून बोलू शकता, तुम्ही प्रत्यक्ष खऱ्या जगामध्ये किती लोकांशी इंटरॅक्ट करू शकता, गप्पा मारू शकता, तर ह्याला जास्त महत्त्व आहे हे आता कळायला लागलेलं आहे. आणि मी त्या दृष्टीने प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे.
त्यामुळे फक्त सोशल मीडिया एक फक्त टूल आहे, तेच सगळं जग नाहीये. पूर्वी काय वाटायचं, तेच सगळं जग आहे. आता तसं वाटत नाही. आता लक्षात येतं की ते फक्त एक टूल आहे. ते हे एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतर आता लक्षात आलेलं आहे. आणि बरं झालं ना वयाच्या 70व्या वर्षी लक्षात आलं ते, म्हणजे पुढची 50 वर्ष त्यामुळे चांगली जातील ना. नाही तर त्याच त्याच ही सोशल मीडिया, ऑनलाईन हे जगच खरं जग आहे अशा या भासमय या भासामध्ये जगणार नाही तर प्रत्यक्ष जमिनीवर जगणार आहे, हे आज लक्षात आलं ते बरं झालं ना. त्यामुळे प्रत्यक्ष जगात जगायला स्फूर्ती मिळेल. प्रत्यक्ष जगातले खरे खरे जे इश्यूज आहेत, खरे जे प्रॉब्लेम्स आहेत, खरी जी चॅलेंजेस आहेत ती ओव्हरकम करता येतील. उदाहरणार्थ, ज्या विषयावर बोलावंसं वाटत नाही त्या विषयावर प्रत्यक्ष समोर असलेल्या माणसाशी कसं बोलायचं, है ना? किंवा प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव, वेगवेगळी मतं कशी हँडल करायची, त्यांना कसं महत्त्व द्यायचं किंवा महत्त्व द्यायचं नाही, तर हे लक्षात यायला लागेल ना आता. चांगली गोष्ट झाली या वयामध्ये, 70मध्ये तुमची 50 वर्ष चांगली जातील त्यामुळे, है ना? घरातून बाहेर पडून कुणाकडे तरी जायचं महत्त्व कळेल. परवाच मला कुणीतरी विचारलं, पूर्वी आठवतंय ना, असं कुणी यायचं आणि दार खटखट करायचं, म्हणजे जर दार बंद असेल तर, आता आतच घुसायचं. आता तसं नाही राहिलं राव, कोणी असं येऊन दार खटखट करत नाही. म्हणजे मित्र करत नाहीत, ओळखीचे लोक करत नाहीत. कारण आणि पूर्वी ती कोण यायची ना की काहीतरी विकायला यायचे, तेही येत नाहीत, किंवा बुहारीण यायची ती पण येत नाही. आणि आठवत आहे का ते असे काय म्हणतात त्यांना, असं पोलिसाचे वेश घालून यायचे. ऍक्च्युली ते भिक्षा मागायला यायचे, पोलिसाचे वेश घालून त्या रुबाबात यायचे, दार वगैरे वाजवायचे, आणखीन सांगायचे, वही वगैरे उघडायची, हा तुमचं नाव काय, हा इतकं, चला एवढी दक्षिणा द्या. अशा प्रकारचे हे लोक आज दार वाजवायला येत नाहीत, कारण सोसायटीच्या मेन गेटवरनं त्यांना आत कुणी सोडतच नाही. तर त्यामुळे त्यामुळे खऱ्या जगात खऱ्या माणसांशी संबंध ठेवण्याचं, नातं ठेवण्याचं महत्व काय आहे आणि त्याच्याकरता फिजिकल एफर्ट्स घेण्याची आवश्यकता काय आहे हे लक्षात आलं 70मध्ये. हे बरं झालं ना, पुढची 50 वर्ष चांगली जातील, हो की नाही? अगदी खरं आहे. चला थांबतो आता इथे मग. नमस्कार.